पाहू शकता, आजी सुद्धा पायऱ्या चढून चाललेली आहे. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं Bhalchandra Gharat या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, रात्री अचानक प्लॅन झालेला आहे कुठंतरी फिरायला जाण्याचा आणि आता सकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि आता आपण निघालेलो आहेत विरार इथे आई जीवदानी मातेच्या दर्शनासाठी. तर माझी माझी फॅमिली आणि माझ्या भावाची फॅमिली असे दोन फॅमिल्या आम्ही दोन गाड्या घेऊन चाललेलो आहोत. माणसं निघत आहेत, पाच वाजता निघायचं होतं पण उशीर झालेला आहे. तर पाहूया कोणाकोणाची तयारी झाली, किती लोकं निघालीत, तुम्हाला सर्व दाखवतो. आणि आज जीवदानी मातेचं दर्शन होणार आहे. तर मित्रांनो तुम्ही कंटिन्यू राहा. चला, भूमी तुझी तयारी झाली ना? ओके ना एकदम? चला, भूमी तर निघाला इकडं. आपली एक्सेल सिक्स रेडी आहे, गेटच्या बाहेर काढून घ्यायची. सी एन जी वाटेत कुठेतरी टाकायला लागेल. आतापर्यंत गाडीची आपली रनिंग झालेली आहे सहा हजार चौतीस, सहा हजार चौतीस रनिंग झालेली आहे आतापर्यंत. पाहूया, शंभर किलोमीटर आपलं तर रनिंग आहे विरार इथून. आणि ओमी सुद्धा आलेला आहे, तो पण ब्लॉग बनवणार आहे का? हां, न्यू ब्लॉगर आपला ओम घरत. तर फायनली इथं गाडी काढली गेटच्या बाहेर. अजून कोण आली नाहीत माणसं, फक्त एक वियान आलाय. कधी येतात रे माणसं? हां, मम्मी कुठं आहे? कुठं आपण कुठं चालत सांग आपण?
देवीचे देवीचे
कुठं? कुठल्या देवीकडं? आई जीवदानी मातेकडं. कुठं? आई जीवदानी माता बोल. भावाची गाडी सुद्धा रेडी आहे आणि इकडं बसलाय सनी. अजून कोणी आले नाही?
येतात.
आणि इकडं खास आमची सोनू.
चला जीवदानीला.
जावई नाही आले?
नाही, आज त्यांच्या मॅच नाही येणार.
जावई गेले मॅचीला. चला तर इकडं भाऊ पण आलेला आहे.
इकडे भावाची फॅमिली आहे. इकडे छोटी पण आमची रेडी आहे. कुठे जायचं पण?
जीवदानीला.
आई जीवदानी मातेच्या दर्शनासाठी. आणि छोटी मस्त एकदम टकाटक रेडी आहे सर्व. काय काय हेडफोन घेतलेस?
काना लावला, थंडी लागते.
थंडी थंडी तरी कुठे आहे रे? पण रेडी रेडी ना? इकडे दीदी पण रेडी आहे. सर्वजण रेडी झालेत, चला निघूया.
नाही, इथे खिडकी.
चला इकडे पूजा
मग तू या पूजा पाठव ना, तुम्ही दोघी बसा याच्यावर. उभाच राहता, उभा नाही राहावाचा. नाही, इथं बसते ती.
माझे कशा बसते त्या?
नाही बसता नाही, दोघी जण बसा.
ये तू बस इथं.
तू बस. इकडे ये तू.
आली सगळी.
अरे बस.
इकडे वियू, इकडे बस.
हा.
जा बस.
वैष्णवी कुठे आहे?
नंतर उभी, नंतर आधी सध्या कालू काय
वैष्णवी आहे ना?
इथं बस, माझ्या इथं बस.
बस. हा.
पूजा
पूजा पण आली. चला.
बस, इथून दिसल बघ सगळा पुढचा.
चला निघायचं.
उभा राहू नको.
उभा नको मीरा बाबा.
चला मित्रांनो, आमचा आता प्रवास चालू झालेला आहे. धाकटीजे गावातून इथे घराजवळून आता प्रवास चालू झालेला आहे. आणि गेट नाही लावला म्हणतोय, जा गेट लाव जा अगोदर.
तिथे ते बॉटल आहे बाटलीच्या.
कुठेही जाण्या अगोदर सर्व लाईट वगैरे गेट वगैरे बंद करून घ्यायचा.
ठेवली ना त्याने.
हो, मी गेट लावतोय. बरोबर गेट लावला ना? चोरांची भीती आहे. चला निघायचं. चला आई जीवदानी माते की
जय.
जय गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया मोरया. छोटी विया पण निघालेली आहे. त्याचे पप्पा नाही आहेत. खोकला झाले काय? हा? काय रे? मम्मी कुठे आहे? मम्मी चल टाटा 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 कर आम्हाला, टाटा कर. तू येत नाही ना
माझं ताप याला लावायचं नाही की.
विहू? टाटा कर. आणि सोनाली पण निघालेला आहे.
हो, सगळ्यात लेट.
लेट. पुढं भावाची गाडी चाललेली आहे. आणि आलेलो होतो आम्ही तुर्भ्यापर्यंत. आणि तुर्भ्यात रेल्वे स्टेशन पाहू शकता. आणि आम्ही आता ठाण्यामध्ये प्रवेश केलेला आहे. पाहू शकता साईडला इकडं क्रिकेटचं खेळ प्रॅक्टिससाठी.
आणि आता जरा धुका कमी झालेला आहे. अजून इथून सत्तेचाळीस किलोमीटर विरार आहे. त्यामध्ये सी एन जी भरण्यासाठी गाड्या थांबवलेल्या आहेत. इकडे भावाची गाडी दिसत आहे. इकडे आपल्या गाडीला सी एन जी भरत आहेत. आता एकदा सी एन जी फुल केल्यावर काय प्रॉब्लेम नाही, घरपर्यंत आपण जाऊन येऊ शकतो. ओके ना? कुत्र्यांची गाडी आहे ती, कुत्र्यांची गाडी.
पाठीमागची बघ गेलो.
इकडे बघ, इकडे बघ, ए यो. चला तर मित्रांनो, फायनली सकाळचे दहा वाजलेत आणि आम्ही जस्ट पोचलोत. गाड्या इथे पार्किंग केल्यात, माणसं सगळी उतरली आणि आता प्लॅन चाललेला आहे रोपवेने जायचं की चालत जायचं असा प्लॅन चाललेला आहे. तर पाहूया काय प्लॅन होतोय. तुम्ही पाहू शकता इथे माझ्या समोर दिसत आहे दूरवर उंच डोंगरावर दिसत आहे आई जीवदानी मातेचं मंदिर आणि इथे जायचं आहे.
काय तू काय म्हणशील मावशी सगळा मागते तुम्ही झाला असं म्हणताय गोगल भरायला.
आणि एवढी मोठी सर्व पार्किंग आहे.
भारी वाटतं. नाही, आधी नाश्ता करू चला, नंतर मग दर्शनाला पायऱ्या असतील ना.
सगळी मंडळी उतरली खाली आणि जवळजवळ दीड तास आमचा गेला ट्रॉफिकमध्ये, नाहीतर आम्ही लवकर पोचलो असतो, नऊ वाजेपर्यंत तरी पोचलो असतो.
ये माझ्या जोडीला वणी लावती दोघांची.
आणि मेकअप चालली, पाहूया काय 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 विचार आहे तुझा?
हा, ती वणीला पण गेलती.
हा? <laughs> काय चालत जाणार का रोपवेने जाणार? हा? आणि अंगात यायला बघतोय आमच्या सोनूच्या. छोटीशी मेकअप चालू आहे
चालत
ही गँग घेऊन उलट येत रुपये.
आणि भरपूर त्रास दिला याला मी आता.
एक तास जास्त आला, रडत होती.
हा बोला,
ए चंबलू कशी आपण आलो तर टिंगलू टिंगलू
प्रतिक्रिया काय आहे बघू, काय कसं वाटतंय? मंदिर तर पाहिलंच ना, वर डोंगरावर दिसतोय.
मंदिर एकदम उंच आहे ना, त्याच्यामुळं आम्हाला आता रोपवेनच जायला लागेल.
हा, उंच चढायचंय मग काय? हा रुपये ना
रोपवेनं जायला लागेल. हां.
ही झोपेची
काय पोट कमी करायचं असेल तर
नाही म्हणून तर नाही जमणार.
चालत जायला पाहिजे ना.
मी जाईन पण पोट नाही जाणार ना.
<laughs> सनी तू धावत जाशील ना?
रोपवे.
आणि इथून दिसत आहे रोपवे जाण्याचा मार्ग.
तो रोपवे काय ट्रॅक आहे तो.
ए बियू बियू
कशानं जाते
माखलीच शेवटी
मंदिरात जाण्या अगोदर नाश्त्याचं चाललेलं आहे. नाश्त्यासाठी सगळी गँग बसलेली आहे.
ए गोड चटणी नाही का? मी काय बोलतो सांगू, एक माझा काम डिश मध्ये आणतात की एक तास सगळ्यांना योग्य इधर काय पाहिजे?
पॅटीस मागवलाय, कशी टेस्ट आहे पाहूया. काय खाते? हा काय खाते?
बुड्ढी के बाद, बुड्ढी के बाद.
हा काय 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 टेस्ट बरी आहे ना?
मस्त आहे.
हम्म? वडापाव सनी घे खा.
बस
गरम आहे थोडासा.
ठीक आहे, घे. हा कर.
या.
कशी आहे टेस्ट, कशी आहे सांग. हा ठीक आहे ना? हा भरपूर वरती चढायचं आहे, हा चालत जायचं आहे.
पाव घे अजून दोन.
सोनू कशी टेस्ट? हा एक नंबर ना?
पाव पाव.
हा फायनली नाश्ता वगैरे करून सगळेजण आता वर चढायला मंदिरात जायला निघालेले आहेत. पाहू शकता मोठी मोठी दुकानं दिसत आहेत.
मला तू माझी पाठी येतच ना?
आणि आपण चालत जायचं ना?
हा.
तर मित्रांनो काही लोक चाललेले आहेत रोपवे ना, तर आम्ही चालत जाणार आहोत. देवाने पाय दिलेत त्याचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे ना दीदी? चालत ना? हा चालत ना? नाही सोनाली तू चालत ना?
चालत.
थंडी असल्यामुळं भरपूर गर्दी दिसत आहे, पाहू शकता. चालत ना? काय रोपे नाही आहेत ना पाय?
आताच पाय भर, पाय भरला आताच.
हा आणि इथून पायी जाण्याचं असेल तर इथून या पायऱ्या आहेत, आणि रोपवेनं जायचं असेल तर हा इकडे मार्ग आहे. इकडे ओमी, प्रज्वला आणि मी चाललो चालत. चला अगोदर चप्पल ठेवा.
दुकानात काढा या. एक इंची थैली दे.
साईडलाच दुकान आहे, तिथे चप्पल ठेवायचं.
काढा चपला आपल्या.
भाई तुम्हारा टोकरी लेके गलती चला.
काहीच पूर्ण पायऱ्या आहेत ना, सर्व अशा उभे आहेत.
पुढे घेतो ना मी, थांबा. अरे घेतून घेतून.
पूर्ण सर्व स्टेट आहे. मोठी मोठी दुकान. काही जण अशी कापूर लावत लावत वर जातात. प्रत्येक पायरीवर कापूर लावत जातात. आत्ताची आम्ही दोनशे ऐंशी पायऱ्या वर चढून आलेलो आहोत. टोटल तेराशे पायऱ्या आहेत. अशा तेराशे पायऱ्या वर चढून जायचं आहे. पाहू शकता, आजी सुद्धा पायऱ्या चढून चाललेली आहे. इथे प्रत्येक पायरीवर ठिकठिकाणी अशी दुकान आहे, ओटीचं सामान वगैरे भेटतं. चला, जस्ट आता शंभर पायऱ्या राहिलेल्या आहेत. किती? शंभर. आलो होतो आपण जवळ. पाच पायरीकडे जाण्याचा मार्ग. फायनली आलेलो आहोत लाईनला. फायनली देवी मातेच्या गाभाऱ्यात पोहोचलेलो आहोत आम्ही.
तर चला फायनली मस्त दर्शन वगैरे झालेलं आहे जीवदानी मातेचं आणि पायऱ्या चढून आम्ही वर आलेलो आहोत तिघे पण. पाहू शकता इथून खालचा नजारा. इथे गाड्या पार्किंग केल्यात सगळं आणि इथे हेलिपॅड पण आहे. हेलिकॉप्टर वगैरे आला तर तिथे उतरतोय. काय नजारा दिसतोय इथून पूर्ण विरार शहर.
मस्त.
हम्म?
आम्ही रोपवेला थांबलेलो, पण आम्ही आमची इच्छा होत नंतर झाली की चालत यायचा.
हा दीदी, हम्म. तर हा
मग त्याच्यानंतर मग आम्ही चालत एवढ्या सगळ्या पायऱ्या चढून आलो. आमच्या सोबत विहा आणि निर्वी पण सगळ्या पायऱ्या चढल्या आणि मज्जा आली.
मग अशी मजा येते आणि पैसे पण वाचले ना मग
हो, पैसे पण वाटले तर त्याच्यात काहीतरी घ्यायचा.
असं आहे.
काही नाही त्याच्या.
मम्मीने पण पैसे वाचवले आमचे. तर चला आता खाली उतरत आहोत आम्ही. बाकी मंडळी आमची गेलेली आहे रोपवेने, ती खाली पोचली पण. एवढीशी निर्वी सुद्धा पायऱ्या चढून आली. हा निर्वी आली ना? हा हा मग बाप्पा ना. तर आता सर्वांनी दर्शन घेऊन सगळं खाली आलेले आहेत सर्व मंडळी आमची. मस्त दर्शन झालं आहे. दर्शन मस्त झालं ना सर्वांचं? एकदम टकाटक दर्शन झालं. छोटी आणि छोटी गेली रोपवे ना, पाहू शकता हा रोपवेचा मार्ग, रोपवेने गेलेले आहेत. आणि आमचा सनी पण रोपवेने गेला. कसा काय अनुभव रोपवेचा?
मस्त मस्त, एकदम मस्त.
अ? कसं तिकीट कसं आहे?
तिकीट टू वे अडीचशे रुपये, येऊन जाऊन अडीचशे रुपये.
टू वे येऊन जाऊन अडीचशे रुपये.
वन वे वगैरे काय सिस्टम नाही तिथं.
हां
थोडासा टाइम लागला आम्हाला, ते लिफ्टचा जरा प्रॉब्लेम झाला त्याच्यामुळं, पण नंतर बरोबर सेकंड लॉटमध्ये आम्ही गेलो.
अच्छा अच्छा अच्छा. पण भारी वाटते ना?
हा अनुभव एकदम भारी, तुम्हाला बघायला मिळेलच व्हिडिओमध्ये.
काय प्राची, कसं वाटतंय? हा पूजा वहिनी, कसं वाटतंय?
अच्छा अच्छा. तर मित्रांनो, सनी आमचा आणि बाकी पण सनीचे पप्पा वगैरे मम्मी वगैरे सर्व रोपवेने गेली होती. इकडे पूजा पण गेली होती ना तू? हा, कसं वाटतंय? पण मी आम्ही आम्ही असं ठरवलं होतं काय नाही पायीच जायचं, आणि आम्ही पायीच गेलो. रेस्ट करत करत गेलो, पण पायी गेलो. पाय दुखायला लागलेत, पण बरं वाटलं. चला, सर्व आता खाली आलेले आहेत आणि आता नेक्स्ट कुठं जायचं आपल्याला? गणेशपुरी. तर आता आम्ही इथून एक तासाचं रनिंग आहे, गणेशपुरी इथे आम्ही जाणार आहोत. तिथे गेल्यावर तुम्हाला मग दाखवू काय आहे ते. चला, सगळे आले ना? चला बसून घ्या. काय दादा, काय म्हणशील, कसं वाटलं रोपवेनं जाऊन?
छान छान वाटलं रोपवेनं, छान आलं.
हा,
गुडघे दुखतात ना म्हणून रोपवेनं गेलो.
असं गुडघ्यांचा प्रॉब्लेम आहे. काय सोनू, रोपवेचा अनुभव मस्त? चालत चालत असे वजन कमी झालं असतं ना? व्ह्यू. हा, चल टाटा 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 पा पा बाय. आई जीवदानी माते की. चला
पाणी पिला.
चला, आई जीवदानी माते की जय.
मला पाहिजे होती.
काकडी घेतली, काकडी खाली मस्त की मी लिंबू सरबत पिली.
ठेवते त्या लावून याच्यावर सर.
हा, तर आता फायनली आम्ही आलेलो आहोत इथे गणेशपुरीमध्ये. संध्याकाळचे चार वाजलेले आहेत. गाड्या इथे पार्किंग केल्या आहेत दोन्ही पण, आणि समोरच मंदिर दिसत आहे. चला तर पाहूया काय आहे. मी पण पहिल्यांदाच आलोय. सगळेजण उतरलेत आणि मग इथे आता दर्शन घेऊन डायरेक्ट घरी जाणार आहोत.
काय <laughs> स्वतःच मोठी मोठी दुकानं प्रसादाची, खेळणी, प्रसाद वगैरे मोठी मोठी दुकानं आहेत एंट्रीलाच. आणि परिसर एकदम स्वच्छ असं दिसत आहे. तर गाईज इथे पण पाण्याचे, गरम पाण्याचे कुंड आहेत असं इथे लिहिलेलं आहे. पाहूया, ते पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय मी. पहिलं दर्शन घेऊ. चला चपला इथे काढूया. आणि मंदिर पाहू शकता, श्री नित्यानंद समाधी मंदिर गणेशपुरी. खूप सुंदर असं मंदिर दिसत आहे. बाजूचा परिसर पण एकदम प्रसन्न करणार असं आहे. आणि समोर एंट्रीलाच दोन मूर्ती दिसत आहेत. आणि व्हिडिओ शूट इथे करून देत नाही, सॉरी. तर इथे आतमध्ये काही व्हिडिओ शूट करून देत नाही, तरी पण लपून छपून थोडाफार मी शूट करण्याचा प्रयत्न करतोय. इकडे काही नवग्रह मंदिर आणि सुबक असं मंदिर दिसत आहे. तर इकडं भीमेश्वर मंदिर, महादेव मंदिर,
काही नाही, चला धावा धावा.
खूप पुरातन असं मंदिर. समोरच दगडाचं मंदिर दिसत आहे, अखंड असं दगडाने घडवलेलं नंदी. दर्शन वगैरे झालेलं आहे आणि इथे आता गरम पाण्याचे कुंड आहे, ते पाहण्यासाठी जाऊया. इथून एंट्री आहे. नाही, आणि इथे फोटो अलाउड नाही. तर काय इथे आतमध्ये फोटो वगैरे शूट करून देत नाहीत. आणि गरम पाण्याचे कुंड पण तुम्हाला दाखवले असते, पण तिथे पण व्हिडिओ किंवा फोटो वगैरे काढून देत नाहीत, त्यामुळं तुम्हाला काय ते दिसलं दाखवू शकत नाही. पण एवढं भारी वाटतंय ना, पाणी गरम वगैरे आहे आणि काय चमत्कार आहे काय समजत नाही. चला तर मित्रांनो, रात्रीचे साडेआठ वाजलेत आणि जस्ट आम्ही आता घरी पोचलेलो आहोत. इथे गाडी पार्किंग केली.
जस्ट आता घरात प्रवेश केला आहे. तर चला मित्रांनो, फायनली आता घरी सर्व सुखरूप पोचलो तर मी आणि आई जीवदानी मातेचं दर्शन घेऊन सगळ्यांना बरं वाटलंच. दर्शन पण एकदम छानसं झालं. मित्रांनो, फॅमिलीसोबत गेल्यावर वेगळाच काही आनंद असतोय. चला तर व्हिडिओ आता इथे एंड करतोय. व्हिडिओ जर तुम्हाला आवडले असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन नवीन व्हिडिओत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आपल्या परिवाराची काळजी घ्या. चला, गुड नाईट.